नमस्कार, मी नंदकिशोर धोत्रे, पनवेलहून आलो आहे. मी मी अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहे. आम्ही आज आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत, कारण पनवेल तालुका पोलीस स्टेशन इकडे जे पी आय अनिल पाटील आहेत आणि त्यांना साथ देणारे सचिन पाटील, धनश्री पाटील, धनश्री पवार आणि इतर अधिकारी आणि कर्मचारी यांच्या विरोधात आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. कारण ते तिकडे कोणाला दाद देऊ म- लागून देत नाहीत, अन्याय अत्याचार सगळ्यांवर करत असतात. त्याच्या विरोधात हे आमचं उपोषण राहणार आहे. आणि तसंच त्याचप्रमाणे कळंबोली वाहतूक पोलीस चौकी त्याचे जे पी आय हरिभाऊ बांदकर आहेत यांच्या विरोधात आम्ही हे उपोषणाला बसलेलो आहे. त्यांनी तिथे अंधाधुंद अतिरेक माजवलेला आहे. मुख्य म्हणजे जो नगरविकास खात्याने नॅशनल हायवे तयार केलेला आहे आणि नॅशनल हायवे म्हणजे तो फार मोठा नॅशनल हायवे आहे. तिथे ॲट ए टाईम आठ ट्रॅक्स आहेत, त्यातल्या दोन ट्रॅक्स त्यांनी कम्प्लिटली फक्त वैयक्तिक वसुलीसाठी बंद केलेले आहेत. आता हे हायवे बंद करण्याचे यांना राईट्स कोणी दिले? यांच्यावर वरदहस्त कोण आहे? आम्ही ए सी पी डी सी पींशी वाहतूक डिपार्टमेंटच्या लोकांशीही बोललो तर ते म्हणाले की आम्ही आदेश दिलेले नाही आहेत. मग बांदकर साहेब स्वतःच्या मर्जीनुसार हे करतायत की आम्ही आमच्या पद्धतीने हायवे बंद करणार. दुसरी गोष्ट, त्यांच्या त्यांना जे साथ देणारे एक कॉन्स्टेबल आहेत मिशा, त्यांच्या विरोधातही आमची तक्रार आहे. आणि एक पनवेल वाहतूक विभागाची एल पी सी आहे अलका पाटील, ही विनाकारण तिकडे इंटरफेअर करून आम्हाला दबाव आणत असते. ॲक्च्युली अलका पाटील यांचा काहीही कळंबोली वाहतूक शाखेशी संबंध नसताना सुद्धा ते तिकडे इंटरफेअर करतायत. त्यांच्या विरोधात हे आमचं आंदोलन आहे. ह्याच्या लेखी तक्रारी आम्ही दिलेल्या आहेत, ह्याचे फोटोग्राफ्स आम्ही टाकलेले आहेत, व्हिडिओज टाकलेले आहेत फेसबुक आणि सोशल मीडियावर आणि ट्विटरवर, तरीसुद्धा ह्यांचा तो अतिरेक आणि अंधाधुंद वसुली बंद करत नाहीत. मी नंदकिशोर धोत्रे, आझाद मैदान, मुंबई.